काँग्रेसचे नेते दिल्लीहून येणार आहेत, मग त्यांचा विश्वास नाही का ते राज्याचे नेता होत त्यांचा. उदाहरणार्थ माननीय अमित भाई येत आहेत, तर नेत्यांचं कामच आहे ना दिशा देणं, कार्यकर्ता उत्साह वाढवणं. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar राष्ट्रीय पक्ष आहे, तर maharashtra सोडून कुठंच नाही तो, त्यामुळे दिल्लीहून त्यांना यायचा प्रश्नच नाही आहे. ते मुंबईत तेच आहे, maharashtra त तेच आहे. दुर्दैवानं दिल्लीमध्ये या दोन्ही पक्षाला स्थान नाही आहे. त्याचा खरं म्हणजे ह्या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी विचार करण्याची गरज आहे.
विभागाला किंवा वित्त विभागाला डावलून हा निर्णय घेण्यात आलाय. काय नेमकं त्यातलं स्पष्टीकरण?
नाही, आमच्या विभागाची त्याला शिफारस होतेच ना, कारण तो तिथल्या ज्या स्थानिक जी ग्रामदैवत आहे महाला महालक्ष्मीचा करोडीला जे मोठं देवस्थान आहे तिथं आपण त्याला जमीन उपलब्ध करून दिलेली आहे. कुठल्या संस्थेत दिलेली नाही आपण, ते त्या मंदिर विकासाकरता जमीन पाहिजे होती म्हणून दिलेली आहे आणि त्या महसूल विभागाने त्याची शिफारस केलेली आहे.
amit shah दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर विरोधक म्हणताय राज्यातील mahayuti च्या नेत्यांवर आता amit shahांचा किंवा दिल्ली दिल्लीतील नेत्यांचा विश्वास नाहीये, त्यामुळे आता इतर निवडणुका सोडून amit shah हे उत्तर maharashtra दौऱ्यावर आहे.
असं विरोधकांचं कामच आहे टीका करत राहणं. आता उद्या काँग्रेसचे नेते दिल्लीहून येणार आहेत, मग त्यांचा विश्वास नाही का ते राज्याचे नेता होत त्यांचा. त्या त्या पक्षाचं नेतृत्व आपल्या पक्षाच्या करता mahayuti, उदाहरणार्थ माननीय अमित भाई येत आहेत, तर नेत्यांचं कामच आहे ना दिशा देणं, कार्यकर्ता उत्साह वाढवणं. प्रत्येक पक्षाची आता दुर्दैवानं राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar राष्ट्रीय पक्ष आहे, तर maharashtra सोडून कुठंच नाही तो, त्यामुळे दिल्लीहून त्यांना यायचा प्रश्नच नाही आहे. दिल्लीला तेच आहे, मुंबईला तेच आहे. किंवा उबाठा जे राष्ट्रीय पक्ष कोण येते अध्यक्ष त्यांचे, ते मुंबईत तेच आहे, maharashtra त तेच आहे. दुर्दैवानं दिल्लीमध्ये या दोन्ही पक्षाला स्थान नाही आहे. त्याचा खरं म्हणजे ह्या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी विचार करण्याची गरज आहे. भाजप हा जगामध्ये सगळ्यात जास्त सभासद असणारा पक्ष आहे. आज दिल्लीमध्ये सत्ता आहे. विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतोय. स्वाभाविक लोकांमध्ये एक नवचैतन्य जागृत करण्यासंदर्भामध्ये प प्रचारची दिशा ठरवण्यामध्ये आज नाही, काँग्रेसमध्ये काँग्रेसची मंडळी सुद्धा दिल्लीहून येतातच ना. काँग्रेसची यादी काय maharashtra त फायनल होत नाही, काँग्रेसची सुद्धा यादी कुठे फायनल होते? दिल्लीत होते.